नमस्कार मित्रांनो, YM Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. या ठिकाणी लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणींना रक्षाबंधन स्पेशल रक्षाबंधनसाठी जून जुलैचे असे जून जुलै ऑगस्टचे 4,500 रुपये भेटणार आहेत. ज्या महिलांना या ठिकाणी जे आहे ते जूनमध्ये मिळाले नव्हते अशा महिलांना जे आहे ते हे 4,500 रुपये भेटणार आहेत. ज्यांना जूनमध्ये भेटले होते त्यांना जुलैचे आणि ऑगस्टचे असे एकूण 3,000 रुपये भेटणार आहेत. तर अशा प्रकारे जे आहे ते काही म्हणजे सोशल मीडियातून जे आहे ते ऐकायला मिळत आहे. परंतु मी सर्व लाडक्या बहिणींना सांगू इच्छितो की आत्तापर्यंत जे आहे ते कुठेही शासनाने अधिकृतपणे सांगितलेलं नाही आहे की जून जुलैचे जे आहे ते पैसे भेटणार आहेत रक्षाबंधनासाठी किंवा जून जुलै आणि ऑगस्टचे भेटणार आहेत असं कुठेही अधिकृतपणे शासनाने सांगितलेलं नाही आहे. त्यामुळं हा उद्देश मी सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. मी या ठिकाणी पाहू शकता की 31 जुलै 2025 हा शासन निर्णयसुद्धा आहे आणि ह्या शासन निर्णयासुद्धा या ठिकाणी सांगितलेलं नाही आहे की रक्षाबंधन स्पेशल यासाठी जे आहे ते जून जुलै आणि ऑगस्टचे पैसे तुम्हाला एका महिन्यामध्ये किंवा एका टप्प्यात भेटतील असं या ठिकाणी कुठेही सांगितलेलं दिसत नाही आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात. आणि या ठिकाणी काय सांगितलेलं आहे तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या लाडक्या बहिणी आहेत ते या ठिकाणी तुम्ही पाहू शकतात की ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना हे पैसे फक्त 1500 रुपये दिले जातील असं पण या ठिकाणी सांगितलेलं आहे. परंतु असं कुठं सांगितलं नाही की त्या लाडक्या बहिणींना या ठिकाणी तुम्हाला एकूण 3000 रुपये भेटतील किंवा एकूण 4500 भेटतील असं कुठेही सांगितलेलं नाही आहे. या ठिकाणी पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे जुलै महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी जे आहे ते हा शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला कुठेही पाहायला भेटणार नाही की तुम्ही जे आहे ते रक्षाबंधनासाठी तुम्हाला एकूण 3000 रुपये भेटणार आहेत. आणि या ठिकाणी पहा, तुम्हाला सांगू इच्छितो जरी भेटणार असतील तर या ठिकाणी शासनाकडून अधिकृतपणे सांगितलं जाईल. या ठिकाणी सांगितल्यानंतर आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ येईलच, त्यानंतर या ठिकाणी जे आहे तुम्हाला सांगणारच आहे, नोटिफिकेशन येईलच आणि तुम्हाला सांगितलं जाईल की व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला जे आहे ते रक्षाबंधनासाठी स्पेशल जे आहे ते जुलैचे आणि ऑगस्टचे असे एकूण तुम्हाला 3000 दिले जाणार आहेत किंवा ज्यांना जूनमध्ये भेटले नाही त्यांना जूनचे, जुलैचे आणि ऑगस्टचे असे एकूण 4500 रुपये तुम्हाला भेटणार आहेत असं सांगितलं जाईल. आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत, पण तरी पण आतापर्यंत जे आहे ते कसल्याही प्रकारचा आणखीन या ठिकाणी पहा, आता या ठिकाणी 1 ऑगस्ट आहे आणि संध्याकाळचे 6:10 झाले आहेत. आत्ता मी व्हिडिओ बनवत आहे, परंतु अद्याप आणखीन कसल्याही प्रकारचे या ठिकाणी कुठेही सरकारकडून अधिकृतपणे सांगितलं नाही आहे. या ठिकाणी पहा, तुम्हाला या ठिकाणी जूनमध्ये हप्ता मिळाला आहे का नाही नक्कीच ते पण कमेंट करून सांगा. या ठिकाणी पहा, मी पाठीमागे एक व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये भरपूर जणांचे कमेंट आलेले आहेत. या ठिकाणी बऱ्याच जणांना जूनमध्ये लाभ भेटलेला नाही आहे, कारण की बऱ्याच महिला या ठिकाणी पात्र होत्या परंतु त्यांना लाभ भेटला नाही आहे पात्र असून सुद्धा. या ठिकाणी जूनचा पण भेटला नाही. आता जुलैमध्ये भेटतोय का नाही आणखीन ते जे आहे ते लाडक्या बहिणींना पात्र असून सुद्धा त्यांना जूनमध्ये भेटला नव्हता, तर जुलैमध्ये भेटतोय का नाही हेच नेमकं बघण्यासारखं या ठिकाणी आहे. कारण की ह्यामध्ये बघूयात की जुलैमध्ये भेटतोय का नाही, ज्या महिलांना जूनमध्ये पात्र असून सुद्धा भेटला नाही आहे, आता जुलैमध्ये भेटतोय का नाही हे बघण्यासारखं आहे. तर नक्कीच मित्रांनो तुम्हाला जूनमध्ये भेटला नसेल, ज्या लाडक्या बहिणींना जूनमध्ये भेटला नाही त्यांनी नक्कीच कमेंट करून सांगा. आणि या ठिकाणी ज्यावेळेस अधिकृतपणे रक्षाबंधनासाठी 3000 रुपये भेटतील असं काही येईल माहिती, तर आपण त्यावरती व्हिडिओ नक्कीच बनवून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. तर नक्कीच माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि तुम्हाला जूनमध्ये लाभ भेटला आहे का नाही नक्कीच आम्हाला या ठिकाणी कमेंट करायला विसरू नका. तुमचा जिल्हा पण त्या ठिकाणी कमेंटसोबत टाकू शकतात. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.